केंद्र सरकारने दोन हजार एकवीस रोजी कायद्यात सुधारणा केल्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारने देखील वाहनाच्या उच्च सुरक्षा नोंदणी प्लेटबाबत सक्ती केली आहे. मात्र उच्च न्यायालयाने यापूर्वीच सन दोन हजार चौदामध्ये वाहनाच्या उच्च सुरक्षा नोंदणी प्लेटबाबत सरकारला आदेश दिले होते. मात्र सदर आदेशानंतर राज्य सरकारने महा ई टेंडरवरती टेंडर देखील दिले होते. मात्र नंतर राज्य सरकार वाहनाच्या उच्च सुरक्षा नोंदणी प्लेटबाबत शांत झाले. त्यानंतर केंद्र सरकारने कायद्यात सुधारणा करून वाहनाच्या उच्च सुरक्षा नोंदणी प्लेटबाबत सक्ती केली. त्यानंतर राज्य सरकार ॲक्शन मोडवरती आले. मात्र उच्च न्यायालयाचे आदेश असताना राज्य सरकारने ते पाळले नाही. त्यामुळे सन दोन हजार चौदा नंतर देखील नॉर्मल नंबर प्लेट लावल्या जात होत्या. अनेक राज्यात वाहनांच्या उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट ह्या दोन हजार अकरापासून सुरू झाल्या. मात्र महाराष्ट्र राज्यात दोन हजार चोवीस केंद्र सरकारच्या निर्णयानंतर महाराष्ट्र राज्यात वाहनाच्या उच्च सुरक्षा नोंदणी प्लेटबाबत टेंडर महा ई टेंडरवरती प्रसिद्ध करण्यात आले नाही, तर ते परिवहन आयुक्त यांच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आले. त्यामुळे खरी स्पर्धा न झाल्याने सदर टेंडर हे तीन कंपनीला दिले गेले. मात्र तक्रारदार यांनी केलेल्या सर्चमध्ये महाराष्ट्रात इतर राज्यात काही राज्यापेक्षा जास्त दर आहेत. त्यामुळे परिवहन आयुक्त यांनी स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून टेंडर महा ई टेंडरवर न देता त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करून खुल्या स्पर्धेला वाव न देता कायद्याचे उल्लंघन करून इतर काही राज्याच्या तुलनेत जास्त किमतीत नंबर प्लेट सर्व्हिस देऊन जनतेच्या पैशाचे नुकसान केले आहे व कंपन्याचा लाभ केला आहे. त्यामुळे आयुक्तांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी तक्रार मनीष देशपांडे, डॉक्टर अभिषेक हरिदास, अभिजित खेडकर यांची मुख्य सचिवाकडे आयुक्तावर गुन्हा दाखल करण्याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे. याआधी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने H S R P number प्लेटबाबत काढलेली निविदा रद्द करून संबंधितांची चौकशी करून नंबर प्लेटच्या किमती कमी करण्याबाबत माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी, पुणे विभाग, पुणे यांना निवेदन देण्यात आले होते.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर. H S R P number plate, high security number plate जो काही बसवण्याचा घाट सरकारने जनसामान्यांच्या डोक्यावर घातलेला आहे किंवा जनसामान्यांच्या खिशाला कात्री लावलेली आहे, त्याबाबत प्रहार जनशक्ती पक्ष परिवहन खात्याला आणि मुख्यमंत्र्यांना या बाबतीत निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनात असं नमूद केलेलं आहे की परराज्यामध्ये, उदाहरणार्थ गोवा असेल, गुजरात असेल, एकशे साठ एकशे पंचावन्नला जी नंबर प्लेट मिळती तीच महाराष्ट्रात त्याच रेटप्रमाणे नंबर प्लेट द्यावी अशी विनंती करण्यात आलेली आहे. कोर्टाचा हा निकाल आहे, कोर्टाचा आम्ही मान ठेवतो, कोर्टा न्यायपालिकेवर आमचा विश्वास आहे, पण जेणेकरून इतर राज्यात जी नंबर प्लेटची रेट असेल तेच महाराष्ट्रात रेट देणं फार गरजेचं असताना सुद्धा यांनी इलेक्शन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याआधी विस्तार होण्याआधी यांनी जे टेंडर काढलेलं आहे आणि स्वतःच्या मर्जीतील तीन कंपन्यांना टेंडर देण्यात आलेलं आहे, ते पण साडेचारशे रुपये, सातशे रुपये, पाचशे साठ रुपये अशा त्यांनी या बाबतीत म्हणजे दर काढलेले आहेत. तर आज मला समजलं की वकिलांची एक टीम आहे, उदाहरणार्थ असतील मनीष देशपांडे असतील, अभिषेक हरिदास असतील, अभिजित खेडकर असतील, यांनी मुख्य सचिवांना पत्र दिलेलं आहे की काय म्हणून पत्र दिलेलं आहे की जेणेकरून हा परिवहन आयुक्तांचा घोटाळा आहे, त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत इथं समोर आहे माझ्या बातमी मला मला मिळालेली आहे की आयुक्तांवर कारवाई करा, कुठल्या आयुक्तांवर, परिवहन आयुक्तांवर कारवाई करा, अशा आशयाचं पत्र मुख्य सचिवांकडे दिलेलं आहे. आमचं सुद्धा प्रहारच्या माध्यमातून हेच म्हणणं आहे आणि वकिलांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की जेणेकरून यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो भ्रष्टाचार परिवहन आयुक्तांनी केलेला आहे, त्यांच्या टीमने केलेला आहे. कारण ज्यावेळेस मतदार मतदान झाल्यानंतर इलेक्शनच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याआधी हे टेंडर काढण्यात आलं आणि हे टेंडर काढून त्यांनी ते टेंडर संकेतस्थळावर न टाकता फक्त परिवहन खात परिवहनच्या संकेतस्थळावर टाकलं, इतर संकेतस्थळावर टाकलं नाही. त्यामुळे त्यांच्या मर्जीतील जे काही तीन ठेकेदार असतील, तीन टेंडरधारक असतील, त्यांना ते टेंडर देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार या माध्यमातून झालेला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून निवेदन दिलं होतं आणि या निवेदनाचा विचार करा म्हणून असं सांगितलं होतं. आदरणीय मुख्यमंत्री असतील, परिवहन खात्याचे जे काही अधिकारी असतील त्यांना पत्र देण्यात आलेलं. आठ दिवसानंतर प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन करण्यात येईल हे या माध्यमातून सांगू इच्छितो. हा जनसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचं काम आहे. जनसामान्यांचा विचार कुठल्याही पद्धतीत केला नाही. इतर इतर राज्यामध्ये जे इतर राज्यामध्ये जो काही दर असेल किंवा जे काही दर असतील तेच महाराष्ट्रात दर आकारणं किंवा त्याच कंपनीला टेंडर देणं गरजेचं असताना सुद्धा यांनी फार मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, परिवहन मंत्र्यांना विनंती करतो, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या गोष्टीची चौकशी करावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून फार मोठं आंदोलन उभा करण्यात येईल हे या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.